अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुखी समाधानी आयुष्य जगण्यासाठी, आयुष्यात बक्कळ पैसा मिळवण्यासाठी, धनाचे मार्ग हे चहूबाजूने खुले करण्यासाठी, जीवनात सुख समृद्धी ऐश्वर यांची प्राप्ती होण्यासाठी, इच्छित प्रत्येक मनोकामना पूर्ण होण्यासाठी काही विशेष उपाय सांगणार आहे. यातील जेवढे शक्य होतील तितके एक दोन जसे तुम्हाला करायचे तसे उपाय तुम्ही करू शकता. बघा, या उपायाने तुमचं आयुष्य बदलेल. या उपायाने तुमच्या जीवनात एक नवीन संयोग घडून येईल. तुमच्या अडलेल्या इच्छा पूर्ण होतील. घरामध्ये जर नकारात्मकता असेल, काही बाधा असेल, संकट असतील, अडथळे येत असतील, हे सगळं नष्ट होईल आणि तुमच्या जीवनात बरकत येईल. प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी होईल. <clears throat> आता जशा तुमच्या समस्या असतील त्यानुसार तुम्हाला उपाय करायचे आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट किंवा सगळ्यात पहिली जी सेवा मी तुम्हाला सांगत आहे ही सेवा आपल्या आयुष्यात आर्थिक प्राप्ती होण्यासाठी, प्रत्येक गोष्टीत बरकत येण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये असणारं जे गरिबी आणि जे दारिद्र्य आहे ते नष्ट करण्यासाठी आहे. हा उपाय तुम्हाला कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. बघा, आधी छोटे छोटे उपाय सांगते आणि त्याच्यानंतर शेवटी आजचा जो महत्त्वाचा उपाय आहे तो महत्त्वाचा उपाय सांगते. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो शुक्रवारी करायचा आहे. शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला कुठेही एखादा किन्नर दिसला, कुठेही आजूबाजूला चौकात किंवा सिग्नलवरती जिथे कुठे, तर त्या किन्नरला एक वेलदोडा द्या. बघा, घेतात ते वेलदोडे, आवर्जून आपल्यासोबत एक वेलदोडा घ्या. त्या वेलदोड्यात तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करा आणि तो वेलदोडा त्या किन्नरला खायला द्या. आता समजा त्याने घेतला तर उत्तम, पण त्याने जर तो खाल्ला तर सोन्याहूनही महत्त्वाचं किंवा सोन्याहूनही ज्याला म्हणतो पिवळं, त्यांनी खाल्लं तर उत्तम आहे, फक्त घेतलं तरीही खूप आहे. ठीक आहे, हा वेलदोडा तुम्हाला तुमची इच्छा सांगून त्याला द्यायचा आहे आणि त्याच्याकडून एक रुपयाचा एक कॉईन घ्यायचा आहे. तुम्ही त्याला सांगा की दादा मला एक रुपयाचे एक कॉईन द्या किंवा मला एक कॉईन फक्त द्या. त्यांच्याकडनं हे एक कॉईन घ्यायचं आहे, ते घरी घ्या, घरी आणायचं आहे. एका छोट्या तामणात ते कॉईन म्हणजे तो एक रुपयाचा जो नाणं आहे, एक पाच दहा रुपयाचं कुठलंही नाणं चालेल, ठीक आहे. ते नाणं त्या तामणात ठेवायचे, स्वच्छ सुंदर अभिषेक घालायचा आहे आणि एका लाल रंगाच्या कापडात बांधून सदैव हे आपल्यासोबत ठेवायचं आहे. बरकत येईल, भरभराट होईल, प्रत्येक गोष्टीमध्ये धनाची आवक जी वाढत जाईल, चहूबाजूने पैशांचा जो ओघ आहे तो तुमच्या आयुष्यात निर्माण होईल. आता ही सांगितलेली पहिली गोष्ट होती.
आता दुसरी गोष्ट किंवा दुसरी सेवा तुम्हाला जी सांगत आहे ती पती आणि पत्नीच्या रिलेशनसाठी आहे. पतीचं पत्नीशी पटत नसेल आणि पत्नीचं जर पतीशी पटत नसेल, सतत वाद विवाद भांडणं ह्या सर्व गोष्टी जर तुमच्या आयुष्यात घडत असतील तर हा दुसरा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला कुठल्याही शुक्ल पक्षातील गुरुवारी करायचा आहे. गुरुवार किंवा बुधवार. शुक्ल पक्ष, बघ शुक्ल पक्ष असतं आणि कृष्ण पक्ष असतं, तर शुक्ल किंवा कृष्ण पक्षातील कुठल्याही बुधवारी किंवा गुरुवारी ही सेवा हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी काय करायचे, महिलांनी किंवा पुरुषांनी जे कोणी करत आहात त्यांनी तीन वेलदोडे घ्यायचे आहेत. तीन वेलदोडे घेऊन ते देवघरात एका वाटीत ठेवायचे आहेत. इच्छा व्यक्त करायची आहे, कुलदेवीला तुमची जी समस्या असेल ती सांगायची आहे. त्यानंतर ते तीनही वेलदोडे, महिला जर साड्या घालत असतील तर साडीच्या पदरात बांधा, जीन्स पॅन्ट घालत असेल तर जीन्सच्या खिशात ठेवा, तुम्ही जर कुर्तीज वगैरे घालत असाल तर कुर्तीच्या खिशात ठेवा. जिथे पॉसिबल होईल तिथे पण कंटिन्यू दिवसभर त्याचा संपर्क आपल्यासोबत असला पाहिजे. अशा पद्धतीने त्या इलायच्या त्या वेलच्या आपल्यासोबत ठेवायच्या आहेत. पती करत असेल तर रुमालात बांधा आणि तो रुमालात बांधलेल्या वेलच्या आपल्या खिशात ठेवा. ठीक आहे. एक दिवसभर बुधवार किंवा बुधवारची ची रात्र म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत ह्या सोबत ठेवायच्यात आणि दुसऱ्या दिवशी समजा बुधवारी हा उपाय केला तर बुधवारी ह्या वेलच्या सोबत ठेवायच्यात आणि गुरुवारच्या दिवशी गुरुवारी हा उपाय केला तर गुरुवारचा संपूर्ण दिवसभर ह्या वेलच्या सोबत ठेवायच्यात आणि शुक्रवारच्या दिवशी काय करायचं तर ह्या ज्या वेलच्या ह्या ज्या इलायच्या आहेत त्या खिरीतून, दुधातून, चहातून जसं शक्य होईल तसं तुम्हाला पतीने हा उपाय केला तर पत्नीला ह्या तीनही वेलच्या ज्या आहेत त्या तुम्हाला खायला द्यायच्या आहेत आणि जर पत्नीने केला असेल तर ह्या तीनही वेलच्या तुम्हाला पतीला खायला द्यायच्या आहेत. एकदाच तीन द्यायच्या नाहीत. तुम्ही एक बुधवारी सॉरी तुम्ही एक गुरुवारी द्या, एक शुक्रवारी द्या आणि एक शनिवारी द्या. ठीक आहे. जर तुम्ही हा उपाय गुरुवारी केलेला आहे, गुरुवारी दिवसभर ह्या वेलच्या सोबत ठेवलेल्या, तर शुक्रवार, शनिवार आणि रविवार तीन दिवस एक एक वेलदोडा चहात, खिरीत जसं शक्य होईल तसं तुम्हाला पतीला किंवा पत्नीला खाऊ घालायचं आहे. याने तुमच्या नवरा बायकोमध्ये असणारे जे संबंध आहेत हे चांगले होतील. कुठेही वादविवाद होत असतील, सतत कलह होत असतील तर ते नष्ट होतील आणि तुमचं जे काही आहे ते सगळं चांगलं उत्तम होईल. ठीक आहे. त्याच्यानंतरची तिसरी सेवा किंवा तिसरा उपाय जर लग्न जमत नसेल तर त्यांच्यासाठी आहे. बऱ्याच वेळा असं होतं की लग्न विवाह जमण्यास विलंब होतो, उशीर होतो किंवा विवाह जुळत नाही. तर तिसरी सेवा त्याच्यासाठी आहे. काय करायचं आहे तर ज्यांचा विवाह जमत नाही त्या स्वतः त्या व्यक्तीने स्वतःही सेवा करायची आहे किंवा त्याचे आई वडीलही करू शकतात. एक छोटासा तुपाचा दिवा घ्यायचा आहे, कणकेचा दिवा बनवून घ्यायचा, त्याच्यात तूप घालायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद घालायची आहे आणि हा दिवा घेऊन माता लक्ष्मीच्या मंदिरात जायचं आहे. शिवाय सोबत जाताना एक हळकुंड घेऊन जायचं आहे. माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. हळकुंड माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायचं आहे. तुमच्या मुलाचं जे नाव असेल ते एक्कावन्न वेळा तिथे नाव घ्यायचं आहे. त्याचा विवाह जमण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. ते हळकुंड आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे. हाताची मूठ बंद करायची आहे. पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करायची आहे. माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा धागाही घेऊन जायचा आहे आणि त्या धाग्यामध्ये हे हळकुंड तुम्हाला बांधायचं आहे. ठीक आहे, मध्यभागी त्या धाग्याच्या हे हळकुंड बांधायचं आहे आणि हे हळकुंड माता लक्ष्मीच्या चरणांना पुन्हा एकदा लावायचं, घरी घेऊन यायचं आणि ज्या व्यक्तीचा, तुमच्या मुलाचा मुलीचा विवाह जमत नसेल त्याच्या उजव्या हाताला किंवा उजव्या दंडाला किंवा इथे जसं शक्य होईल तसं, जसं काकण हाताला बांधतो त्या पद्धतीने तुम्ही किंवा दंडाला ते जे हळकुंड आहे दोऱ्यात बांधलेलं ते बांधायचं आहे. जोपर्यंत विवाह होत नाहीये तोपर्यंत हे हातालाच ठेवा. याने विवाहाचे योग जुळून येतील. जिथे वर्षात चार वर्षात विवाह जुळणार असेल तिथे महिन्यामध्येच ते योग जे आहे ते जुळायला सुरुवात होईल. आता त्याच्यानंतर शेवटचा उपाय जो आपल्याला रात्री झोपताना करायचा आहे, इच्छा पूर्ण होण्यासाठी, पैशांचा ओघ वाढण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी हा शेवटचा उपाय जो रात्री झोपताना करायचा आहे. याच्यासाठी काय करायचं किंवा काय साहित्य लागेल तर तुम्हाला लागणारी जी सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे चिंचोका. तुम्हाला एक चिंचोका, चिंचे सगट असणारा चिंचोका, एक छोटी चिंच, त्या चिंचोका असला पाहिजे. बघा बाजारात कुठेही मिळेल. आत्ताच मी भरपूर चिंच आणलेली आहे कारण आता चिंचेचा सीझन आहे. तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही चिंच मिळेल. चिंचोका सगट असणारी ही चिंच तुम्हाला घरी आणायची आहे. काय करायचंय, कुठल्याही दिवशी हा उपाय करू शकता. जेव्हा रात्री झोपायला जाल त्याच्या थोडा वेळ अगोदर हा चिंचोका आणि चिंच जी आहे ती काय लाल रंगाच्या कापडात घ्यायची, त्याला घट्ट गाठ मारायची आहे. तुम्ही पलंगावर बसूनही हा उपाय करू शकता, देवघरामध्येही बसू बसून हा उपाय करू शकता. जिथे बसलेला आहात तिथे फक्त लाल फडक्यात ही चिंचोका आणि चिंच तुम्हाला बांधायची आहे. बांधलेली ही लाल रंगाची पोटली कापडाची आहे ती आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे. हाताची मूठ बंद करायची आहे. ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. माता लक्ष्मीला साकडं घालायचं आहे आणि त्याच्यानंतर हे जे चिंचोका आणि चिंच जी आहे ती तुम्हाला झोपताना तुमच्या उशीखाली दाबून किंवा बेडची गादी वगैरे जे काही असेल त्याच्या खाली तुम्हाला दाबून ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर स्वच्छ स्नान अंघोळ तुमचं जे काही आहे ते करून घेऊ करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ही चिंचोका आणि चिंचेची जी लाल रंगाची जी पोटली आहे ती तुम्हाला बेड घालून काढायची आहे आणि ती तुम्हाला माता लक्ष्मीच्या मंदिरात म्हणजे आपलं जे देवघर आपलं जे देवघर आहे त्या देवघरात माता लक्ष्मीची जी मूर्ती असेल त्या मूर्तीच्या शेजारी हे ठेवायचे. दिवसभर हे माता लक्ष्मीच्या मंदिरात ठेवायचं.
माता लक्ष्मीचं मंदिर म्हणजे पुन्हा एकदा सांगते देवघर नाही तर तुम्ही मंदिरात जाऊन ठेवाल. आपलं माता लक्ष्मीचं जे देवघर, आपल्या देवघराची माता लक्ष्मीची मूर्ती आहे तिथे दिवसभर ठेवायचा आणि रात्री झोपताना ते उशीखाली ठेवायचं. रोज रात्री झोपताना ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम या मंत्राचा जप करायचा. माता लक्ष्मीला इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि घरात सुख आणण्यासाठी प्रार्थना करायची. सलग एकवीस दिवस हे करायचं. एकवीस दिवस. जो दिवस बघा कॅलेंडरमध्ये किंवा काहीतरी खूण ठेवा, रोज मोजून ठेवा. जो दिवस शेवटचा असेल म्हणजे एकविसावा असेल तर त्या दिवशी काय करायचं, एकविसाव्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, सूर्यास्ताच्या अगोदर उठायचं, स्वच्छ स्नान करायचं. पाच साडेपाचला तरी उठला पाहिजे. स्वच्छ स्नान करायचं. स्नान करून घेतलं की स्वच्छ वस्त्र परिधान करून झाले की त्याच्यानंतर गादीखाली तुमच्या उशीखाली ठेवलेली ही जी पोटली आहे लाल रंगाची ती काढायची आणि ही पोटली काढून आपल्या घराच्या बाहेर निघायचं. घराच्या बाहेर जाऊन उत्तर दिशा जी असेल त्या उत्तर दिशेला जी माती असेल किंवा एखादं झाड असेल, जे काय असेल तर त्या मातीत ती जी पोटली आहे ती खोलून त्यामध्ये घातलेला चिंचोका आणि चिंच गाडायची. बघा एकवीस दिवसांच्या आत खरं तर बराचसा फरक होईल, पण एकवीस दिवसानंतर चहू बाजूने धनाचा मार्ग खुला होईल. तुमच्या आयुष्यात अडलेला जो काही धनसंपत्ती पैसा तुमचा हक्काचा आहे तो परत येईल. चिंचोका चिंच जिला आपण लक्ष्मी समजतो, जसं आपण रात्री कोणाला मीठ देत नाही, बऱ्याचशा गोष्टींवर जे असतात किंवा नियम असतात, त्याच पद्धतीने आपण रात्री कोणाला चिंच देत नाही. तुम्ही आजीकडून पणजीकडून ऐकलं असेल, कारण त्या लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. जेव्हा एकवीस दिवस ही चिंच रात्री झोपताना उशीखाली ठेवून माता लक्ष्मीचं स्मरण कराल तेव्हा लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होईल, लक्ष्मी आकर्षित होईल. आणि एकविसाव्या दिवशी जेव्हा उत्तर दिशेला सूर्योदयाच्या पूर्वी तुम्ही हे उत्तर दिशेला जमीन काढाल तेव्हा लक्षात घ्या धनाचे मार्ग खुले होतील. कारण उत्तर दिशा ही धन देणाऱ्या देवीची दिशा मानली जाते. एकवीस दिवस अभिमंत्रित केलेली ही चिंच जेव्हा तुम्ही त्या दिशेला जमिनीमध्ये गाडाल किंवा जमिनीमध्ये पुराल तेव्हा तुमच्या आयुष्यात चहू बाजूने सुख समृद्धी ऐश्वर येईल. जिथे जिथे नशिबाची साथ नव्हती ती साथ मिळेल, सगळं मनासारखं घडेल. अत्यंत साधे सोपे उपाय आहेत. एक दोन तीन जेवढे शक्य होतील तेवढे उपाय नक्कीच करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.